हॅलो, आम्ही सगळे चाललो आमच्या रानामध्ये. अंकिता पण चालले. कोकम काढायला चाललो आहे आम्ही. तर मी तुम्हाला कोकमाची झाडं दाखवते. घरापासून थोडंसं लांब आहे आणि आंब्याची पण वगैरे झाडं आमची तिकडेच आहेत. सो
करवंद.
करवंद, हां, करवंद पण दाखवते. करवंदासाठी आम्ही खास चाललेलो आहोत.
नदी पण दाखवते.
नदी एवढी मोठी, आता नदी दाखवतो. एवढी मोठी नाही आहे. म्हशी कुठे? अरे हां, म्हशी आल्या पाठवून. छोटूशीच आहे नदी. मी लग्न होऊन पहिल्यांदा आला तेव्हा मला आश्चर्यच पडलं होतं अशी नदी असते, कारण की आमच्याकडे खूप मोठी असते, यांच्याकडे छोटूशीच आहे, त्याला पाणीच नाही आहे. <laughs> नदी पार करून आता आम्ही
नदी पार करून
छोटीशीच होती, पार करून आता वरती रानात पोहोचलोय. सगळं रान असं मोकळं आहे. पुढे जायचं, तिकडे आंब्याच्या आणि झाडं आहेत. हो, दम लागला.
काल ह्या लोकांनी आले होते.
सोन्या.
आंबा ह्याला बाबूला बघ.
हाय कर.
हाय.
नको काढू अंकिता, थांब ना. हाय. सगळ्यांना माहिती आहे काय आहेत? ऑफकोर्स सगळ्यांनाच माहिती असणार करवंद आहेत. आणि याच्यासाठी मी खास आलेली आहे. धुवायचं वगैरे चालतं.
आहे का?
गावाला आल्यावर, रानात चालल्यावर असंच राहायचं.
हे बघा.
रानमेवा.
करवंद.
आमचा रान मेवा.
ना.
वाव, गोड आहेत.
आंबट आहेत.
नाही, गोड आहेत. मी आणि सम्राट इथे थोडीशी रेस्ट करायला बसलो. बिस्किट दाखव बाळा. ब्रेकमध्ये बाबू बिस्किट खातोय. तिकडून सासरे येत आहेत माझे. नाही, ते बघून बसलो खालती. सगळं डेंजर डेंजर आहे.
काहीतरी ते झारणीचं भांडं आणायचं होतं.
हां, करवंदांना ना पिशवीमध्ये काढतो.
चला, मला कोकम काढायचं.
जाम छान वाटतं. असं वाटतं की इथे कोणी नाश्ता वगैरे दिला ना तरी मस्त. ॲक्च्युली आम्ही घरातून करून आलो, नाही तर मग इथे येताना घेऊन येणार होतो आणि बसून खाणार होतो, पण घरातून नाश्ता करून आलो आणि सम्राटचंच खाऊ घेऊन आलो ना. पण माझं बाळ चालतं आहे. आलो आहे सगळेजण कोकमं काढायला. तिकडे कोकमाचं झाड आहे. सम्राटचे पप्पा आणि त्याचे बाबा गेलेत काढायला, कारण की खूप अडचण आहे आणि लोक सगळे आहेत ना, म्हणून आम्ही पुढे नाही गेलो ना.
आम्हाला इथे बसवून गेले.
बाळा, आपण कोकम काढणार ना? करवंद काढली ना? तू खाणार ना करवंद? नाही? आंबे, आंबे खाणार? फणस, कोकम? कोकम आणि करवंद नाही, आंबे आणि फणस फक्त सम्राट खाणार आहे. आणि आम्ही इथे बसलो आहे.
अंकिता काहीच कामाची नाही आहे, फक्त व्हिडिओसाठी आणि पोस्ट देते. तिकडे कोकमाचं झाड आहे, मी तुम्हाला कोकमं काढतायत ती व्हिडिओ पण दाखवते. आर्या मागे हो हा.
अरे इकडे.
आंबे काढतोय कैरीसाठी.
अरे यावरती ये.
काय काय बनवणार?
आमसूल.
आमसूल, आमसूल.
आमचूला आणि तुझे काय म्हणतात त्याला?
चौका सोड.
हे रायवळी आंबे आहेत हा.
Okay madam.
आज टाकून दिला आणि एक एक टप माहिती आहे का ते आत्यासनी काय केला, तिला पाहिजे तेवढं ठेवला, मी सगळं घेऊन गेलो.
हापूस आंबे नाही आहेत, हे रायवळी आंबे आहेत. हे आम्ही फक्त आमसुळांसाठी जे बनवतात ना त्याच्यासाठीच यूज करणार आहोत, खाण्यासाठी नाही.
अंकिता पिक्चर.
अंकिता जा ना, उचल ना. ही ही मुलगी बघा आळशी आहे, काहीच करत नाही.
हा दे.
मीच मीच ती मीच.
तीच हीच रानात येऊन पण बसून राहते.
दे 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 नको. सावकाश सोड, मोठं मोडू नको. अंगावर नको नको, मोठं मोडू.
अगं चष्मा काढ.
हा, नाही होणार.
तो आंबा उचल.
वाव, किती पडतायत.
हा उचल उचल झटकन.
आता हे एंड आहे, कोकमं काढून झालेत, करवंद काढून झाली. आता आम्ही आंबे नेतो. फणस आणि काजू घराच्या इथेच आहेत.
काट्यात जाऊ नको. हा, मी देतो मोकळ्याला मी देतो.